आत्ताच मतमोजणी प्रक्रिया अजून काही पूर्ण झालेली नाही आणि याच्यामध्ये एक साधारणतः तेराशे एक मताचा फरक आहे. तर त्याच्यामुळे नियमानुसार व्ही व्ही पी ए टी मशीनची जी चिठ्ठ्यांची मतमोजणी आहे त्याच्याकरता निवडणूक अधिकाऱ्यांकडं मागणी करण्यात आलेली आहे. अजून त्यांनी काही निकाल डिक्लेअर केला नाही आणि आता पाच रँडमली मशीनची मतमोजणी चिठ्ठ्यांची चालू आहे. तेव्हा मी अर्ज दिलेला आहे. मला खात्री आहे की ही लढाई अत्यंत जनतेने जनतेच्या जोरावरती लढवलेली आहे आणि त्याच्यामध्ये यश मिळायला पाहिजे.
एकंदर काय म्हणजे एकंदर तुम्हाला किती अंदाज होता किंवा का किती मताधिक्याने निवडून येईल? कारण ही बेचाळीस गावं होती, त्यामध्ये जरा काय तुमची जी खात्री होती त्या पद्धतीने झाले का?
एकंदर मतदान लोकांनी चांगलं केलं, परंतु आपण पाहत आहे की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये अर्थकारण झालं आणि प्रचंड प्रमाणामध्ये आर्थिक पैशाचा वापर करण्यात आला आणि लोकशाहीमध्ये सरळ पद्धतीनं त्या ठिकाणी लढायचं असतं, परंतु तसं गेलेलं नाही. एक सामान्य शेतकरी कुटुंबामधून लोकांकरता लढत असताना खूप लोकांनी भरभरून असं मतदान केलेलं आहे. त्याचप्रमाणे समोरच्या बाजूनी एक माझ्याच नावा साधर्म्य असणारा उमेदवार तो देखील देण्यात आला आणि त्याला देखील एक आपण पाहिलं होतं लोकसभेच्या वेळी देखील ट्रम्पेट जे चिन्ह देण्यात आलं, त्यांना देखील विजयासाठी आम्हाला आवश्यक असणारी जी मतं आहेत जवळपास तीन हजाराच्या दरम्यान मतं नाम नामामध्ये असणारं सा साधर्म्य आणि चिन्ह याच्यामध्ये जवळपास तीन हजार मतं त्यांना गेलेली आहेत.
साधारण आदिवासी भागात काय एकंदर वाटलं म्हणजे तुम्हाला?
आदिवासी भागात चांगलं जनतेने एवढा प्रचंड पैसा वापरल्यानंतर देखील त्यांनी चांगल्या प्रकारचं मतदान केलेलं आहे.
आणि तुमचा जो चांदोली कळंब जिल्हा परिषद गट काय कशा पद्धतीने तुम्हाला अपेक्षित?
त्याच्यामध्ये पण जवळपास दोन एक हजार मताचं मताधिक्य मिळालेलं आहे. परंतु शेवटी असं आहे की इतकं प्रचंड प्रमाणामध्ये पैसा वापरण्यात आला आणि मी काय ते करू शकत नाही, परंतु हा विजय झालेलाच आहे आमचा.
बोगद्याचा काय फायदा समोरच्या उमेदवाराला झाला किंवा काय वाटतं?
काय बोगदा बिगदा काय हा विषय निवडणुकीमध्ये नव्हता,
नव्हता का?
पवार साहेबांच्या भाषणाचा काही परिणाम झाला असं वाटतं का तुम्हाला?
निश्चितच झाला, चांगल्या प्रकारे झाला. आता मला तर काही बाकीचं माहीत नाही काय काय कशा लढतीत राज्यातलं काय चित्र, पण एकूण जर पाहण्यामध्ये महायुतीच्या बाजूने जनतेने कौल त्या ठिकाणी दिलेला आहे.
तुमच्यावर?
परंतु इथला आंबेगावची लढत पाहताना एक राज्यामध्ये बलाढ्य असणाऱ्या नेतृत्वाच्या विरोधामध्ये ही निवडणूक जनतेने हातात घेऊन ज्या पद्धतीने लढली, एक मंत्र्याच्या विरोधामध्ये ही लढत पाहता हा आमचा विजय झालेलाच आहे.
पुढे रा तालुक्यात राजकीय भूमिका काय राहील तुमची?
नाही, राजकीय भूमिका काय, आता आम्ही काही पक्षाचे आहोत, आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करत आलेलं महाविकास आघाडीचा आमचा धर्म आहे, त्या पद्धतीने आम्ही करत राहणार आहोत. बघू अजून फेरमत मोजणी मागणी आम्ही केलेली आहे, काय निकाल लागतो ते आपण पाहू.
गेल्या पंचवार्षिकला जे सहासष्ट हजार मतांनी वळसे पाटील निवडून आले होते, तर त्या तुलनेत आता नेमकं वाटलं काय तुम्हाला? म्हणजे जवळपास जवळ आलेच होते, पण नेमकं काय कशामुळं थोडीफार मताची गणितं बिघडली तुमची?
आमची गमती म्हणजे फक्त पैसा, प्रचंड पैसा याच्यामध्ये वापरण्यात आलेला आहे. दहशत, दादागिरी, दबाव या सगळ्या तंत्राचा वापर, साम दाम दंड हे सगळ्यात, आणि आमच्याकडे ती कुठलीच गोष्ट नव्हती.
समविचारी तुमचे जे पक्ष आहेत किंवा त्यांचे नेत्यांनी किंवा कार्यकर्त्यांनी काम केलं किंवा काय केलं का?
एकदम मन लावून चांगल्या प्रकारे काम केलं सगळ्यांनी. आमचा कोणाबाबत पण कुठल्याही प्रकारे रोष नाही, सगळ्यांनी अतिशय चांगल्या प्रकारे काम केलं.
चालेल, धन्यवाद.